नमस्कार, आज आपण सिद्धेश्वर मंदिर पाहायला जात आहोत. सोलापूर मंगळवेढा हायवेलगत माचनूर या ठिकाणी हे मंदिर आहे. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप करू नका. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. मुख्य दरवाजातून आत गेल्यानंतर समोर एक दोन पादुका दिसतात. हे दगडी बांधकामामध्ये हे बैठक व्यवस्था आहे. इथून पुढे गेल्यानंतर पुढे दोन पादुका भेटतील. हा दोन पादुका. सुमारास 10-15 पायऱ्या उतरून दोन नंबर दरवाजा लागतो. आणि हे आपण पाहत होतो हे आहे मल्लिकार्जुन मंदिर. हेमाडपंथी बांधकाम असलेल्या नागा पद्धतीचं ही बांधकाम आहे. हे मुख्य दरवाजा, त्याचा आपण आतमध्ये आलो. एवढं आपण पताका पाहू शकता. असे कमानी पॅक करून घेतले आहेत. अतिशय प्राचीन असं हा मंदिर आहे. चला मग आधी आपण मल्लिकार्जुन मंदिर पाहूया. कमानी आहेत. सुमार 4 ते 5 पाय चढून आपण मल्लिकार्जुन मंदिरामध्ये आत जातो. इथं वरती झुंबर आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, अतिशय जुनं असं मंदिर आहे. हे नंदी महाराज, हेमाडपंथी बांधकाम, 4 कमानी आणि 8 प्लेयरवर हे मंदिर उभं आहे. दगडावर कोरलेलं हे कासव आहे. दगडात कोरलेलं हे लक्ष्मीनारायणची मूर्ती आहे. नंदी महाराज दर्शन घेऊन आम्ही मेन देवळामध्ये गेलो. हे आपण तुम्ही पाहू शकता, स्थापना कधी झाली, जीर्णोद्धार कधी झाला याची माहिती इथं. हे आहे मल्लिकार्जुन मंदिर पिंड. आम्ही दर्शन घेऊन आहे ते मल्लिकार्जुन मंदिर. मंदिराचा कळस अतिसुंदर आहे. कळसाच्या चारी बाजूंनी नंदी महाराजच्या मूर्ती आहेत. या कमानीमध्ये मंदिरातलं सगळ्यात मोठं शिवलिंग इथं ठेवलेलं आहे. या मंदिराच्या पायऱ्या अतिशय बारकाईने घडवण्यात आलेल्या आहेत. 2 नंबर दरवाजातून आत गेल्यानंतर आपल्याला भव्य असे पिंपळे झाड पाहावयास मिळते. तुम्ही जे पाहत आहात ही भीमा नदी आहे. या नदीच्या कडेला सिद्धेश्वर मंदिर बांधण्यात आलेले आहे. नदीमध्ये आम्ही पाय धुवून दर्शनास निघालो. नदीमध्ये बांधकाम केलेले हे जटाशंकराचं मंदिर आहे. सर्वप्रथम आम्ही जटाशंकराचं दर्शन घेतलो. तुम्ही पाहू शकता आतमध्ये ही भली मोठी पिंड आहे. अतिशय हेमाडपंथी व दगडी बांधकामामध्ये हे मंदिराचे बांधकाम आहे. हे तुम्ही नदीचं पात्र पाहू शकता. अतिशय मनमोहक आणि अतिशय सुंदर असं नदीचं पात्र आहे. येथे नदी ही चंद्रकोर आकाराची आहे. येथील परिसर अतिशय मनमोहक आणि सुंदर आहे. गर्भगृहात प्रवेश केल्यानंतर आपल्यासमोर श्री सिद्धेश्वर महाराज यांचे शिवलिंग दर्शनास मिळते. आपण पाहत असलेली सिद्धेश्वर महाराजांची मूर्ती ही चांदीची असून त्यावरती 7 फड्याचा नाग आहे.
गर्भगृहातून बाहेर आल्यास डाव्या बाजूला आपल्याला श्री गणेशाची मूर्ती नजरेस पडते. मंदिराचा परिसर अतिशय स्वच्छ आणि निसर्गरम्य आहे. तुम्ही पाहू शकता. दर्शनानंतर आम्ही संत बाबा महाराज यांचे दर्शन घेण्यासाठी आलो. तुम्ही पाहत आहात मारुती मंदिर. मारुती मंदिराच्या बाजूला श्री संत बाबा महाराज यांचे समाधीस्थान आहे. ही आहे संत बाबा महाराज यांची समाधी. घाटावर उभारून आम्ही निसर्गाचा आस्वाद घेतला. दर्शन घेऊन आम्ही माघारी परतलो.